जावं लागेल मी तसं ते पाणी
त्याला चालू करून दे.
Hi, good afternoon.
त्याला त्याला सार सोडा येत.
टाकावं लागेल घेऊन
त्या शेतात म्हटलं होतं ना, खूप गवत होतं आमच्या
काय टाकू लाग?
घेऊन खायला.
कोथिंबिरीच्या रानात.
सारं सोडा यावं लागणार, त्याला लावून दे की टाकून सारं सोडायचं त्याला भिजवायचं ते सांगा ते भिजवा.
ते गवत सगळं काढून फणून आज मका टाकून घेतली आहे. आताच मका टाकून झाली, बसलोय आता पाच मिनिटं.
मी काय म्हणतो, टाकून खायला टाकून झालं का?
ते खाया गोळीचं खायला आणायचं आता. ट्रॅक्टर भाऊजी गेले आणि येताना घेऊन
त्याला सांग काय
हो.
येणार आहे, त्याच्यामुळं बसलोय पाच मिनिटं. आणि हे आमचं पिल्लू ना डाळिंब खातंय, डाळिंब मांडीवर बसून. त्याला दिलंय सोलून एका हाताने, एक हात आता चांगला, एक हाताला गुलाबी गुलाबी मकाने.
जाऊ का मी
चाललं ते आपा बघा आणायला
त्याला लावून देता होय.
जाऊ देतो ना, चला येतो गडी बरं का तास काय म्हणाल.
खायला
या तो किती वाजले? बारा वाजले असतील आता.
दोघा तिघांनी टाकून घ्या.
चाललंय, हे टाकून घ्यायचं या खायला.
हा काय काय
त्याच्यामुळे चाललंय ह्यांचं काय नियोजन.
या लवकर आला वाटतं ते ट्रॅक्टर वाजते.
झाले मका टाकून. आता इकडं बघा, ही मका पण जास्त चांगली
खायला घालाय काय आणलं का?
हा
वाढली आहे. ती सरीला लावलेली, आता घरापाशी अशीच लावणार आहे आम्ही सरीला.
अर्ध्या अर्ध्या
आणि इकडची मका पण बघा किती छान दिसते, किती भारी वाटते मका. मस्त आवाज बसलाय माझा. सर्दी थोडंसं आज जरा बरं आहे. तीन दिवसाचा कोर्स दिलता डॉक्टरने, ते कंप्लीट केलाय. थोडासा आज बरं आहे, चांगलं.
शिल्लक एक राहिलं नव्हतं नाही.
असू दे, पाकळा चांगली असते बाई.
आमच्या आत्याबाईला लय दाट लागून लागते, त्याच्यामुळे कालवा चाललेला आहे.
काय त्याला मोठी पडते.
त्याला एकदम दाट लागून लागते.
काय सांगितलं त्या अर्ध्या एकाला एक पावणे एकाला पाच.
थोडासा तरी आता बी शिल्लक राहिले दोन पिशव्यातलं, त्याच्यामुळे कालवा चाललाय.
हा शिल्लक मला बिघडत नाही पाहिजे. एवढी दाट काय असतं का?
थोडंसं बी शिल्लक राहिले त्याच्यामुळं.
एवढं दाट असतं
बाजरी केली का ती डाळी बघा, एवढं लागतं अर्ध्या एकराला आणि एवढं लागतं एकराला. जा खुरपा जा जा, एका कडेच्या साऱ्याचं काहीच नाही.
अगं बाई, नसू दे बाई, आज परत खुरपून टाकून आता काय करू, मग मग करू काय घेऊ नको. टेन्शन कसं नाही बाई, शेतीचं काम असतं, असंच चालतं.
आमच्या आत्याबाईंना लय दाट लागून लागते. आता ती तिकडं बाजरी पण पता झाली, इथं मका पण पता झाली, त्याच्यामुळे चांगला कालवा चाललाय. बघितला असेल तुम्ही कालवा, असा असतो सासूबाईंचा कालवा बघा. <laughs>
जा या लवकर, नाही तर चला कुठं आला?
आला की.
येतोय ना आवाज?
गामेली आणली का नाही?
ट्रॅक्टर आलाय वाटतं, घालायचंय आता.
गामेली आणली का नाही?
नाही लय जास्त वेळ लागायचा. पिल्या काही दम काढ नाही, त्याला म्हणलं खा थोडा वेळ. डाळिंब दिल तर सोलून थोडंसं, ते खातंय गप्पा गप्पा म्हणून. बघायचं कसं खातंय ती. हा बघा, आता बघा कसं खातंय, हसायला तर लय भारी येतं.
चोपडाला पाणी धराय कोणी तर
दोन वाजता दोन वाजता मी जातो.
छान छान खातंय का? छान छान.
त्यांना उगाच बोलावलं मका टाकायला.
बोल रे बाबू, तुझं नाव सांग.
हा काय करायचं, इकडे टाकून द्यायची होती सगळी मस्तपैकी, अजून एक पिशवी द्यायची. सकाळपासून सहा वाजल्यापासून संध्याकाळ सहा वाजता बरोबर तिन्ही पिशव्या कापायच्या.
आत्या हो का, ह्यांच्या तोंडा बघावी काय. <laughs> पप्पाच्या तोंडावर काय बसलं होतं काय माहिती, गेलं की उडून गेलं. आज मालक आमचं घरी आहे इथं. आज मशनीला सुट्टी आहे. तिकडं जायचं होतं जरा एका ठिकाणी. त्यांना म्हणलं उद्या काम आहे का, तर मला म्हणते ते तुला काय करायचं सारखं कामाचं विचारून. मग आतापासून कामाचं विचारायचं बंद, जा तिकडं राहावा, आम्हाला काय करायचंय. कसा हसायला येतंय. गड्यांचा बी फोन येतोय, आज सुट्टी हवी सुट्टी हवी. एक दिवस पण दम निघा नाही कोणाला. झाली मका टाकून पळालं पोरगं तिकडं.
ए, पोर गेलं माग.
गाडी आहे तिकडं, गाडी गेलं ते आप्पा नाही, गाडी आहे त्याच्यामुळे पळालंय तिकडं. तिकडली मका बी कसली भारी दिसते. त्याला हे आलंय काय हो त्याला म्हणतात, वर आलेलं तुर आले तुर आईने केल्यासारखी झाली वाईस कस काय माहिती. हम्म? किती भारी तुर आले ते, कसं दिसते मका, लय मस्त दिसते. आता येत्याला भाऊजी हे घेऊन काय खायची पोती घेऊन येते, नावा पडली असते. ही पण मका भारी उगवली सरीची. आता आम्ही घराशेजारी अशीच मका लावणार आहे सरीलाच. ते आता मला काल सांगितलं नाही का घासासाठी सरी काढली होती, पण ती घास काय करताच आला नाही, म्हणून आता ती हे करायचंय काय हो मका. साहेब बोला दोन शब्द.
काय बोलायचं आता?
<laughs> साहेब अजून काय बोलत नाहीत, नवीन असल्यामुळं बोलतात हळूहळू.
हा.
त्यांना पण होईल चालू हळूहळू रुटीन त्यांचा बसून तोपर्यंत लागेल थोडासा वेळ. तोपर्यंत तुम्ही सपोर्ट करा, म्हणजे त्यांना पण बोलायला उत्सुक आहे. आणि खरंच आपला व्हिडिओ बघतायत, मग लाईक शेअर करतात, व्ह्यूज वाढतात. त्यांना ते बघितल्यानंतर जरा उत्साह येईल त्यांना पण बोलायला. कसं आहे, थोडंसं तुम्ही सपोर्ट केला म्हणजे पण आम्हाला पण व्हिडिओ तुम्हाला दाखवायला असं कसं भारी वाटतं ना, जरा आहेत कोणीतरी बघणारे म्हटल्यावर आम्ही काढतो.
ए, आहे, पोरं डाळ मी घरी.
ठीक आहे, चालतंय. हे बघा एक पावणे एकर मका टाकून झालेली आहे. आता खाया घालायचं, सारं सोडायचं. आता ट्रॅक्टर येईल, आमचा स्वतःचाच ट्रॅक्टर आहे, तुम्हाला त्या दिवशी दाखवला. मग ट्रॅक्टर येईल, आता सारे वगैरे काढायचे आणि संध्याकाळी भिजवून टाकायचं. झालं इकडला तर विषय क्लोज. आणि मग घराशेजारी थोडीशी मका लावायची. आणि अजून काय राहिले,
काय
मगाशी लय काय काय येत होतं तोंडाला, सांगा की.
काय राहिले?
अजून काय तर राहिलंय काम, ते काम झाल्याशिवाय सुट्टी नाही म्हणलं तुला. त्याच्यामुळं आता तेवढं सगळं काम झाल्याशिवाय त्यांना पण कुठं चला म्हणायचं नाही. सगळं काम झाल्यानंतरच बघू मग. चालतंय, bye bye, see you, take care. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत लाईक शेअर अँड सबस्क्राईब. चालतंय.